कोड्याचा टाइम झालाय. कोडं कोडं, puzzle puzzle टाइम. उठा, नाही तर सगळे म्हणतील कोड्यांची उत्तरं येत नाही म्हणून झोपलेत. उठा उठा, भले उत्तरं नाही येऊ दे पण प्रयत्न करा, कधीतरी तुम्ही शिकाल. सांगू का? दोघंही झोपायला लागले. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीही वाचू शकत नाही?
मन. मन.
मनात सगळं लिहिलेलं असतं.
हा मग.
आणखीन?
लिहिलेलं आहे पण कोणी वाचू नाही शकत. आपली किस्मत,
येस, भाग्य.
किस्मत किस्मत.
आपलं भाग्य.
भाग्य लिहिलेलं असतं ना, पाचवीला सटवाई येऊन लिहून जाते ना
सटवाई कोण?
देवी,
पाचवीतच काय येते?
त्याच दिवशी येते आणि ती भाग्य लिहून जाते.
पाचव्या दिवशी
पाचव्या दिवशी, ज्या दिवशी मुलाला 5 दिवस होतात तेव्हा.
मी बोललो पाचवीत असताना.
मग हारले तुम्ही?
सांगितलं ना, मन. मनामध्ये सगळंच काय असतं ना आपल्या.
मन नाही, भाग्य.
भाग्य
ना तुम्ही
त्र्यंबक
भाग्य.
सांगितलं
जिंकला, त्र्यंबक जिंकला.
पार्टी द्या.
तुम्ही माझे चॉकलेट नाही दिलेत.
दे नो, काय तुम्ही रडता? तुम्ही पैशावाले, तुम्ही द्या ना पहिली पार्टी. डॉक्टर तुमचा मुलगा, तुम्ही पार्टी दिली पाहिजे.
रामकृष्ण हरी सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. मी पण आता माझ्या कामासाठी मुंबईला चालले. रोज दिवस धावपळीत जातो. तुमचा दिवस कसा जातो नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं आहे?
सध्या मी पेशंट्सला घेत नाही आहे आता. सध्या माझा ब्रेक चालू आहे. माझा ब्रेक झाल्यावरती या.
हो, पण थालीपीठ कसं आहे?
चांगलं आहे का हो?
वाल सोलणे, भाज्या निवडणे ह्यात खूप वेळ जातो. मला तर खरं ह्या कामांचा ना कधी कधी खूप कंटाळा येतो. तुम्हाला पण येतो का?
ती अशी काय करते ना? काय करताय? काय करताय म्हणलो?
पाणी गरम करायचं काय?
काय? हा, लाव ना जरा. आलोय की मी, आलो मी आता.
पाणी लाव रे.
हार पाहिजे का? 15 रुपयाला हार.
ठेवा आतमध्ये.
जेवण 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 जेवण.
तर फ्रेंड्स, शुभरात्री. तुमचा दिवस आज कसा गेला नक्की सांगा कमेंटमध्ये. <laughs> इथे आमच्याकडे अशी मस्ती चालते, तुमच्याकडे चालते का ते पण सांगा. आणि घरामध्ये असाच puzzle चा गेम खेळा, ठीक आहे?
दाखव रे. दाखव.